तनपुरे कारखाना निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांची निवडणुकीतून माघार. डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी. मला साखर कारखान्यात कोणतेही राजकारण करायचे नाही. बिनविरोध निवडणुकीत करण्यासाठी जर कोणाला वाटत असेल यातून कदमांना कारखाना ताब्यात घ्यायचा असे वाटत असेल त्यासाठी मी स्वतः निवडणुकीतून माघार घेत आहे. माघार घेतल्यानंतरही बिनविरोध करण्यासाठी सर्वांच्या भेटीगाठी घेऊन माझे प्रयत्नशील राहणार आहेत. तालुक्यातील पत्रकारांच्या माध्यमातून कारखाना निवडणूक बिनविरोध करण्यासाठी बुधवारी बैठक बोलावली होती. या बैठकीला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. परंतु काहींना असे वाटते की कारखाना निवडणूक बिनविरोध करून कारखाना आम्हाला ताब्यात मिळवायचा असा गैरसमज झालेला आहे. त्यांचा गैरसमज दूर करण्यासाठी मी कारखाना निवडणुकीतून माघार घेत आहे. तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांनी एकत्र यावे, चार मंडळाच्या उमेदवारांना समजावून घेऊन निवडणूक बिनविरोध करावी असे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी सांगितले आहे. जर कारखान्याची निवडणूक झाली तर चारही मंडळे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणार आहेत. यातून एकवीस संचालक निवडून येतील, परंतु पराभव झालेले उमेदवार कारखाना चालू करण्यासाठी खरंच सहकार्य करतील का असा प्रश्न उपस्थित आहे. जर कारखाना चालू करावायचा असेल तर ही निवडणूक बिनविरोध होणे गरजेचे आहे. मी माझा उमेदवारी अर्ज आज मागे घेत आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर सर्व मंडळाच्या प्रमुखांना भेटून बिनविरोध निवडणूक करण्यासाठी अखेरच्या घटकेपर्यंत प्रयत्नशील राहणार असल्याचे सत्यजित कदम यांनी सांगितले आहे.
मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आव्हान केलं होतं बिनविरोधसाठीचं. चौदा तारखेला कारखान्याच्या कार्यस्थळावरतीच क्लब हाऊसच्या प्रांगणात ज्यांची कोणाची इच्छा असेल हा कारखाना बिनविरोध व्हावा त्यांनी यावं, ही एक विनंती केली होती, आव्हान केलं होतं. आणि कालच्या बैठकीला त्या बैठकीला जवळपास सर्वच पॅनलचे प्रमुख आणि त्यांचे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी हे आलेले होते. त्यामध्ये मला कालच्या मिळालेल्या माहितीनुसार किंवा तिथे ज्यावेळेस आम्ही आढावा घेतला त्यावेळेस कृती समिती काय तिथे आली नाही, बाकीचे सर्वजण तिथे आले होते. आणि काल एकंदर सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर बिनविरोध करत असताना कुणाला संधी द्यावी कुणाला नाही, प्रत्येक जणाची जर भूमिका असेल की बिनविरोध करत असताना आम्हाला मेजॉरिटी द्या आणि मग बाकीच्या जागा वाटून घ्या, तर ते शक्य होणार नाही. आज जर आपण ही निवडणूक कारखान्याच्या हितासाठी आणि आपल्या तालुक्याच्या सर्व सभासदांच्या हितासाठी म्हणून विचार केला तर कारखाना वाचला पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही जरी पॅनल केलेला असला तरीही आज मी ज्या पक्षात काम करतो तो भारतातला नाही तर जगातला एक नंबरचा पक्ष म्हणून गणला जातो. आणि मग अशी परिस्थिती असतानाही आम्ही सगळ्या दृष्टीने सक्षम असताना फक्त कारखान्याचं आणि तालुक्याचं हित बघता ही निवडणूक बिनविरोध व्हावी ही आमची भूमिका होती, आजही आहे.
परंतु कदाचित काही लोकांना ती भूमिका पटत नाहीये, काहींना त्या निवडणुकाच करायच्यात, तरीही शेवटचा पर्याय म्हणून, कारण मला कारखाना वाचवायचा आहे. मला आम्हाला निवडून येऊन तिथं फक्त कारखान्यावर जाऊन बसायचं असतं तर आम्ही म्हटलं असतं नक्की आम्हाला निवडणूकच करायची. परंतु माझी वैयक्तिक भूमिका जी आहे, मी माझ्या सहकाऱ्यांशी बोललेलो आहे आणि आमची भूमिका बिनविरोधबाबत आम्ही ठाम आहोत की बिनविरोधलाच आपण प्रायोरिटी देऊया. तर त्या अनुषंगाने मी काल सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केल्यानंतर ज्या अडचणी मला यामध्ये जाणवल्यात त्यातून मी एक असा निर्णय घेतोय की मी स्वतःच त्या बिनविरोधसाठी प्रक्रियेसाठीची सुरुवात, कारण मी आवाहन केलं होतं, त्या आव्हानाला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. फक्त बिनविरोध यापूर्वी आपल्याकडे फार कमी संस्था बिनविरोध झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्या लोकांना बिनविरोध करताना मागं पुढे यावं लागतं. कदाचित दोन पावलं आपण मागं आलं पाहिजे, तालुक्याच्या हिताचा विचार केला पाहिजे. ही भूमिका अजून नेते मंडळींना असेल, काही इच्छुक उमेदवारांना असेल, पूर्णपणे पटत नाहीये. त्यांना कदाचित असं वाटत असेल सत्यजित कदमलाच तिथं सगळं ताब्यात पाहिजे. तर माझी स्पष्ट भूमिका आहे, बिनविरोध करण्यासाठी मी ज्यावेळेस पुढाकार घेतोय तर सगळ्यात पहिला विड्रॉल मी माझा आत्ता या ठिकाणी जाऊन करणार आहे. आणि यातून विड्रॉल झाल्यानंतरही माझी स्पष्ट भूमिका आहे की विड्रॉल माझा स्वतःचा केल्यानंतर, माझा अर्ज माघारी घेतल्यानंतर मी बाकी प्रत्येक नेत्याला जाऊन भेटणार आहे आणि बिनविरोधसाठी परत एकदा साकडं घालणार आहे. आणि जर खरंच बिनविरोध केला तर कदाचित जे संचालक मंडळ येईल, जे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तिथे असतील त्यांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून जिथं कुठं जिल्हा बँक असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, अन्यथा अजून काही वेगळ्या गोष्टी असतील कारखाना वाचवण्यासाठी, त्या प्रत्येक ठिकाणी त्या सर्वांच्या पुढे राहून मी काम करेल, हा शब्द मी आपल्या माध्यमातून देतो.
आता सर्वात वयाने तुम्ही कमी आहात. कारखान्याच्या आत्ता निवडणुकीत ज्यांनी फॉर्म भरले ते सर्वात ज्येष्ठ आहेत बरेच जण. मग आज तुम्ही सगळ्यात कमी वयात असताना आव्हान केलं बिनविरोध करा, याला ज्येष्ठांकडून काही असं हे जाणवलं का तुम्हाला?
काय या आत्ताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जेवढ्या कोणी उमेदवारांनी, इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत, यामध्ये मला असं वाटतं की कदाचित सगळ्यात वयाने कमी मीच असेल, परंतु आम्हाला अपेक्षित होतं बिनविरोधसाठी कोणीतरी ज्येष्ठ इच्छुक उमेदवार असतील, नेते मंडळी असतील, हे प्रयत्न करतील. वाट बघितली, काही झालं नाही म्हटल्यावर आपल्याच माध्यमातून एक तीन दिवसांपूर्वी, चार दिवसांपूर्वी आवाहन केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसादही चांगला मिळाला. परंतु कदाचित काही नेते मंडळी असतील की ज्यांना त्या भूमिकेत जायचंच नाहीये, कारखाना वाचावा ही भूमिका कदाचित नसेल तर तिथं असलेल्या बाकीच्या ज्या काही शिक्षण संस्था आणि हे असतील त्याच्यावर डोळा असेल तर मग त्यांचा बिनविरोधकडे कल नक्कीच नसेल असं वैयक्तिक माझं मत आहे. आणि ज्याला वाटतं खरंच कारखाना चालू झाला पाहिजे, आपला कारखाना हा खूप अडचणीत आहे आणि तो चालू करायचा असेल तर सर्वांनी मिळून एकत्र येऊन काम केलं तर ते शक्य आहे. अन्यथा निवडणुका झाल्यावरती जो निवडून येईल बाकीची सगळी मंडळी त्याला फक्त आणि फक्त त्रास द्यायचा प्रयत्न करतील, त्याच्यापासून त्या कारखान्याला ऊस कसा मिळणार नाही यासाठी बाकीची मंडळी प्रयत्न करतील आणि त्यातून कारखान्याच्या अडचणी अजून वाढतील. त्यामुळं मला अपेक्षित होतं की ज्येष्ठांनी त्यात पुढाकार घ्यावा, परंतु ज्येष्ठांनी न घेतल्यामुळे मला घेण्याची वेळ आली आणि मी पुढाकार घेतल्यानंतर मला एक जाणवलं की इच्छुक उमेदवार बऱ्यापैकी किंवा काही नेते मंडळी असतील यांचा बऱ्यापैकी तिथे सपोर्ट मिळाला. त्यांनी काल पॉझिटिव्ह भूमिकाही घेतली, परंतु काही बोटावर मोजण्या इतक्या लोकांमुळे जर ती निवडणूक लागत असेल तर कदाचित मी माघार घेतल्यानंतर त्यांना सुबुद्धी देवाने दिली आणि तेही या प्रक्रियेत सामील झाले तर कारखाना आपला कदाचित वाचू शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे.
आत्ताच तुम्ही सांगितलं का मी उमेदवारी अर्ज माघारी घेणार, विड्रॉल करणार आहे.
हो,
मग आता तुम्हाला कोणी ज्येष्ठांनी सांगितलंय का बाबा तुम्ही अर्ज माग घ्या, तुमची अडचण तयार होऊ राहिली आम्हाला?
मला कुणीही सांगितलेलं नाही अर्ज माघारी घ्या, परंतु बिनविरोधचा मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे बिनविरोधचा नारा मी दिला, मी आवाहन केलं, त्या आव्हानाला प्रतिसाद मला जो मिळाला त्यामध्ये मी त्या प्रमुख भूमिकेत असल्यामुळे मी जर कदाचित बिनविरोध करताना कुणाला तरी जागा कमी घे आणि जास्त घे सांगायला गेलो तर कदाचित त्याचा असा अर्थ काढला जाऊ शकतो की मी एका पॅनलचा उमेदवार आहे, पॅनलचा प्रमुख आहे आणि त्या भूमिकेतून मी माझ्या पॅनलसाठी किंवा माझ्या लोकांसाठी जास्तीच्या जागा मागतोय, तर माझं ते म्हणणं नाहीये. त्यासाठी सगळ्यात पहिला विड्रॉल मी माझ्या माझा स्वतःचा करतोय आणि त्याच्यानंतर बिनविरोधसाठी प्रत्येक नेत्याच्या गरज लागल्यास पाया पडून, माझं घरचं काम नाहीये, हे तालुक्याच्या हिताचं काम आहे, त्यामुळे कुणाकडेही जाऊन त्याच्या पाया पडायला मला कुठलाही कमीपणा वाटणार नाही. मी प्रत्येकाला जाऊन विनंती करेल की आपण तालुक्याच्या हितासाठी दोन पावलं नक्की माघार घेतली पाहिजे आणि ती घ्या.
जर कारखाना बिनविरोध झाला तर राज्य शासन व केंद्र शासन हे सहकार्य करणार का?
कारखाना बिनविरोध झाला तर राज्य शासन आणि केंद्र शासन मदत करणार का पेक्षा जिल्हा बँक, राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्याकडून ज्या काही मदतीची अपेक्षा असेल ती मदत मिळवण्याचा प्रयत्न मी त्या संचालक मंडळाच्या बरोबरीने करेल. परंतु त्यामध्ये काही लोक सांगतात बाकीच्या कारखान्यांना पैसे दिले तसं सरकार आपल्यालाही पैसे देईल, परंतु त्याला नियम अटी आहेत. त्या नियम अटीचा जर अभ्यास आपण केला जसं कोणीतरी सांगतं मी देतो पन्नास कोटी, कुणीतरी म्हणतं मी देतो शंभर, आणि कुणीतरी म्हणतं मी देतो दोनशे. अरे दोनशे रुपये आपण लवकर कुणाला देत नाही, दोनशे कोटीची भाषा आपण करतो. आणि त्या परिस्थितीत जर आपण विचार केला तर जिल्हा बँक असेल, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, यांच्याकडून जर आपण मदतीची अपेक्षा करत असलो तर आपल्याला तिथं काही नियमाटी आहेत. त्या नियमाटींना ग्राह्य धरून त्या नियमाटीमध्ये आपण जर बसत असलो तर मला असं वाटतं ते मदत आपल्याला नक्की करू शकतील. परंतु त्या नियमाटींमध्ये बसण्यासाठी किंवा अगदी कारखान्याला पी एफची अटॅचमेंट लागली अशी माझी माहिती आहे, म्हणजे संचालक मंडळ निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले कारखाना जर ताब्यात घ्यायचा झाला तर जिल्हा बँकेचे जवळपास दीडशे कोटी रुपये आणि आपले पी एफ आणि याचे जर विचार केला तर ते जवळपास पंचवीस कोटी रुपये, म्हणजे जवळपास पावणे दोनशे कोटी रुपये आपल्याला तिथं पहिले लागतायत. त्याचं काहीतरी मार्ग त्यातून काढावा लागेल तर कारखाना संचालक मंडळाच्या ताब्यात येईल. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करता केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा जिल्हा बँक असेल, जर कारखाना बिनविरोध झाला तर मला असं वाटतं सगळ्यांनी मिळून ताकद लावली तर मी नक्कीच त्यातला एक मेंबर असेल किंवा त्यातला एक घटक असेल की जो नक्की प्रामाणिकपणे या कारखान्यासाठी प्रयत्न करेल.
जिल्हा बँक तुम्ही सांगितलं आता जिल्हा बँक मदत करू शकते, परंतु जिल्हा बँकने आतापर्यंत नोटिसा काढून कारखाना विक्रीचा भाग निलावाची प्रक्रिया राबवत आलेला आहे. मग जिल्हा बँक मदत कशी करेल?
जिल्हा बँक मदत करू शकते हा माझा सांगण्याचा जो उद्देश आहे, जिल्हा बँकेने कारखाना जप्तीची प्रक्रिया केली.